सोलापुरामध्ये प्रारंभ कोचिंग या शैक्षणिक इन्स्टिट्यूटचे उद्घाटन मोठ्या उत्साहात साजरे झाले आहे. या कार्यक्रमासाठी सोलापूरचे कमिशनर एम राजकुमार, सिंहगड अभियांत्रिकी महाविद्यालयाचे प्राचार्य शंकर नवले, अशोक इंदापुरे, कॉन्व्हेनर ACB महासंघ, विठ्ठलदास गज्जम एंटरप्रेनर यांच्या प्रमुख उपस्थितीत हा उद्घाटन सोहळा पार पडला. डॉक्टर दत्तात्रेय गंधमल आणि डॉक्टर आकाश गंधमल यांनी स्थापन केलेल्या प्रारंभ कोचिंग इन्स्टिट्यूटच्या लॉन्चमुळे सोलापूरच्या शैक्षणिक परिदृश्याचा कायापालट होणार आहे. त्यांच्या व्यापक शैक्षणिक आणि व्यावसायिक पार्श्वभूमीचा लाभ घेत गंधमल बंधू इच्छुक अभियंते आणि डॉक्टरांसाठी अतुलनीय कोचिंग देण्यास तयार आहेत. डॉक्टर दत्तात्रेय गंधमल यांनी VIT वेल्लोरमधून कॉम्प्युटर सायन्समध्ये PhD केली आहे. त्यांनी संस्थेला कॉम्प्युटर सायन्स आणि इंजिनिअरिंगमध्ये 14 वर्षाच्या अध्यापनाचा अनुभव दिला आहे. त्यांचे कौशल्य आणि अध्यापनाची आवड ही त्यांच्या कारकिर्दीचा मुख्य आधार आहे, ज्यामुळे ते त्यांच्या क्षेत्रातील एक आदरणीय शिक्षक बनले आहेत. त्यांच्यासोबत डॉक्टर आकाश गंधमल हे इलेक्ट्रॉनिक आणि दूरसंचार अभियांत्रिकीमध्ये PhD धारक आहेत, ज्याला 12 वर्षापेक्षा जास्त अनुभव आहे. सध्या एका बहुराष्ट्रीय कंपनीत वरिष्ठ शास्त्रज्ञ म्हणून ते आपली जबाबदारी पार पाडत आहेत. डॉक्टर आकाश विद्यार्थ्यांना यशाच्या दिशेने मार्गदर्शन करण्यासाठी त्यांच्या समृद्ध उद्योगाविषयी अंतर्दृष्टींना मजबूत शैक्षणिक पायाशी जोडतात. शासकीय पॉलिटेक्निक सोलापूरच्या समोर ही संस्था धोरणात्मकदृष्ट्या स्थित आहे, ज्यामुळे शहरभरातील विद्यार्थ्यांना सहज प्रवेश मिळतो. प्रारंभ कोचिंग इन्स्टिट्यूटमध्ये आठवी ते 10वी इयत्तेतील विद्यार्थ्यांना IIT JEE NEET foundation batch आणि 11वी आणि 12वी इयत्तेच्या विद्यार्थ्यांसाठी IIT JEE NEET MH CET batch offer करेल. शिक्षणाच्या माध्यमातून समाजाची सेवा करण्याच्या ध्येयाने प्रेरित डॉक्टर दत्तात्रय आणि डॉक्टर आकाश हे उच्च दर्जाचे कोचिंग प्रदान करण्याचे उद्दिष्ट ठेवतात, जे तरुण इच्छुकांच्या स्पर्धात्मक परीक्षांमध्ये उत्तीर्ण होण्यासाठी आवश्यक ज्ञान आणि कौशल्यासह सुसज्ज करतात. ज्याचा हा नवा उपक्रम अभियंता आणि मनात डॉक्टरांच्या पुढील पिढीचे पालनपोषण करण्याच्या त्यांच्या वचनबद्धतेचा पुरावा आहे. प्रारंभ कोचिंग इन्स्टिट्यूटमध्ये सर्व तरुण इच्छुकांनी अनुभवी व्यावसायिकांकडून शिकण्यासाठी आणि त्यांची शैक्षणिक उद्दिष्टे साध्य करण्यासाठी या अनोख्या संधीचा लाभ घेण्यासाठी आमंत्रित करते. उत्कृष्टतेचे वचन देऊन आणि सर्वांगीण विकासावर लक्ष केंद्रित करून संस्था सोलापुरातील शैक्षणिक यशाचे दीपस्तंभ बनणार आहे. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दुर्गादेवी गज्जम यांनी केले होते.